बातमी बारामतीमधून. विधानसभेसाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मोर्चे बांधणी करायला सुरुवात केलेली आहे. बारामती तालुक्यात खांदेपालट केलं जाणार आहे. बारामती तालुक्यातील अनेक पदाधिकाऱ्यांची खांदेपालट होणार आहे. बारामतीत नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती होणार आहे. लोकसभेला फटका बसल्यानंतर अजित पवारांनी हा निर्णय घेतला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, अजित पवार यांना बारामतीमध्ये लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर त्यांनी आता नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करायला सुरुवात केलेली आहे. अधिकची माहिती.
जगदीश, खरं जी माहिती मिळते त्या माहितीच्या अनुषंगाने अजित पवारांनी जे आहे ते सगळ्यांचे राजीनामे देखील घेतलेले आहेत आणि अगदी शहराध्यक्ष असतील किंवा तालुका अध्यक्ष असेल त्यांच्यासह सगळी कार्यकारिणी जी आहे ते अजित पवार पुन्हा एकदा जे आहेत ते नव्याने स्थापन करणार आहेत. कारण का आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठा फटका जो आहे तो अजित पवारांना बसलेला होता. अगदी बारामती शहरामध्ये देखील अजित पवारांना हवं तेवढं मतदान जे आहे ते झालेलं नव्हतं. तालुक्यामध्ये देखील अशीच परिस्थिती जी आहे ती काहीशी पाहायला मिळाली होती. त्यामुळे अजित पवारांनी हा निर्णय घेतला आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित पवार कदाचित निवडणूक जी आहे ती बारामतीची लढवायची नाही अशा मनस्थितीमध्ये सध्या असलेलं पाहायला मिळत आहेत. जय पवार यांना कदाचित अजित पवार उमेदवारी देऊ शकतात आणि त्या अनुषंगाने देखील ही मोठी पावले अजित पवारांनी टाकायला सुरुवात केली आहे का, हे प्रथम पाऊल या सगळ्या बदलाचं आहे का हे पाहायला सध्याच्या घडीला मिळत असल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सध्या अजित पवार हे सगळी खांदेपालट करत असताना नेमकी खांदेपालट करण्याची गरज अजित पवारांना का भासत आहे?
जी
लोकसभेला मतदान कमी झाल्यामुळे नक्की ही खांदेपालट केली जाते की आगामी विधानसभेची रणनीती अजित पवारांकडून आत्तापासूनच आखायला सुरुवात झाली हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जगदीश.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.